Welcome to Surekha's kitchen magic. तर पाहूयात बेस्ट किचन टिप्स. नंबर 1, डास चावल्यावर त्यावर कोरफड लावल्याने आराम मिळतो. नंबर 2, दिवसातून एकदा दालचिनी आणि आल्याचा चहा पिल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. नंबर 3, पाठदुखी असेल तर खोबरेल तेलात लसूण मिसळून मालिश करा. नंबर 4, दातांमध्ये कीड लागल्यास रात्री झोपताना किडलेल्या दातामध्ये हिंग दाबून झोपावे, सकाळी किडा आपोआप बाहेर पडतो. नंबर 5, एक ग्लास पाण्यात थोडा गोड सोडा मिसळून पिल्याने पोटदुखीत आराम मिळतो. नंबर 6, टोमॅटो खाल्ल्याने चिडचिड आणि मानसिक कमजोरी दूर होऊन मेंदू निरोगी राहतो. नंबर 7, हिरवी वेलची आणि तुळशीचे पान पाण्यात उकळून पिल्याने ताप बरा होतो. नंबर 8, पोटाची चरबी कमी करण्यासाठी बदाम रात्री पाण्यात भिजत ठेवावे, सकाळी उपाशी पोटी खावे. नंबर 9, जिरे रात्रभर भिजवून सकाळी पाण्यात प्यायल्याने यकृत मजबूत होते. नंबर 10, पपई दह्यात मिसळून केसांना लावल्याने केस तुटण्याची समस्या कमी होते. नंबर 11, हिंगाचे सेवन केल्याने साखरेची पातळी नियंत्रणात राहते. नंबर 12, पोटावर झोपल्याने माणूस लवकर म्हातारा होतो. नंबर 13, हिरव्या कांद्याचे सेवन केल्याने हृदय निरोगी राहते. नंबर 14, दह्याने डोक्याची मालिश केल्याने खाज सुटणे बंद होते व केस चमकदार होतात. नंबर 15, चेहऱ्याला बर्फाने मालिश केल्याने चेहऱ्यावर सुरकुत्या लवकर पडणार नाहीत. नंबर 16, लाकडी कंगवा वापरल्याने केस कमी तुटतात. नंबर 17, चिंच भिजवण्यासाठी चिंच थंड पाण्याऐवजी कोमट पाण्यात भिजत ठेवावी, याने लवकर भिजते. नंबर 18, अळूवडी करताना त्यात थोडी चिंच आणि गूळ टाकावा, यामुळे घशाला खाज होत नाही. नंबर 19, पावभाजीसाठी पाव गरम करत असताना थोडे बटर लावावे, त्यावर पावभाजी मसाला टाकून भाजून घ्यावे, याने पावाला खूप छान टेस्ट येते. नंबर 20, पावभाजीसाठी भाज्या शिजत घालताना त्यात बीट टाकावे, यामुळे पावभाजीला छान कलर येतो. नंबर 21, कोणतीही चांदीची वस्तू घासताना टूथपेस्टने घासल्यास छान चकचकीत होते. नंबर 22, वर्षभरासाठी हळद टिकवून ठेवायची असल्यास त्यात हिंगाचे खडे किंवा काही लवंगा टाकाव्यात, हळद वर्षभर टिकते. नंबर 23, नारळाची बर्फी बनवताना तुम्ही दुधाऐवजी दूध पावडर देखील घालू शकता, याने बर्फी स्वादिष्ट बनते. नंबर 24, कोणत्याही लोखंडाच्या वस्तूला गंज आला असल्यास कांदा चिरून त्यावर चोळावा, याने गंज निघून जातो. नंबर 25, जेवणानंतर मोठी खडी साखर आणि बडीशेप खाल्ल्यास जेवण लवकर पचते आणि आपली स्मरणशक्ती देखील वाढते. नंबर 26, कपाटाचा आरसा किंवा कोणत्याही काचेच्या वस्तू पुसताना त्यावर थोडेसे पाणी स्प्रे करून न्यूजपेपरने पुसावे, यामुळे काचेच्या वस्तू चकाकतात. अशा छान छान टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.